नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. रोहित पवार माझ्या नादी लागू नका. ज्यांनी ज्यांनी माझ्या नादीला लागले त्यांना मी गारेगाडच्या गाड्या लावल्या आणि तुम्हीसुद्धा एखाद्या गारेगाडीच्या गाड्या लावा, माझ्या नादी लागू नका. असे दहा रोहित आले तरी मी मी माझा खंबीर आहे. रोहित पवार आता तुझी आणि माझी जमली, आता तू आहेस आणि मी आहे, अशा शब्दात बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी पवारांना पलटवार केला. तसेच माजी नगराध्यक्ष विश्वास बोरबोले यांनी आज शेतकरी मेळाव्याचे आयोजन केले होते. त्या मेळाव्यात रोहित पवार यांनी आमदार राजेंद्र राऊत यांच्यावर हल्लाबोल केला. त्यांना राऊतांची उत्तरे दिली. ते म्हणाले की रोहित पवार आणि त्यांच्या परिवाराने किती जमिनी हडप केल्या, कुठल्या बँकेच्या कुठल्या बँकेला टोप्या घातल्या, तुमचे कारखाने केले उभा आणि हे सर्वांना माहिती आहे, असं देखील राऊत यांनी म्हणाले. तर फक्त बारामतीचा विकास म्हणजे काही महाराष्ट्राचा विकास नाही. बारामतीचा विकास करा पण इतर लोकांचे दुष्काळीसुद्धा दुष्काळीसुद्धा काढा. रोहित पवारांनी आपल्या आजोबांना विचारलं असतं तर बरं झालं असतं, असं देखील रोहित पवार यांनी नमूद केले. ते म्हणाले की रोहित पवारांनी जमिनीच्या व्यापाराचा आणि माझ्या भावांच्या व्यवसायाचा विषय काढला. विषयास कारण हा गुन्हा नाही. आम्ही प्रामाणिकपणे व्यवसाय करतो. आम्ही कोणाचे एक रुपयाची लबाडी केलेली नाही. कुठल्याही चुकीचा व्यवसाय केला नाही. कुठल्याही योग उद्योगधंदा न करत न करता रोहित पवार यांच्या प्रॉपर्टी कशा वाढल्या असा आधी त्याचं उत्तर द्या, असं देखील त्यांनी म्हणाले. आणि बार्शीच्या गुंडागिरी बार्शीमध्ये गुंडागिरी कोणी करतं आणि कोण करून घेतं असं देखील त्यांनी म्हणाले. आणि आम्हाला सांगा की तुमच्या ज्या सभेला आला होता त्यात किती कंट्रोलची काम केले होते, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.